लोणंद नगरीतून जाणारा महामार्ग बाहेरून काढण्यात यावा, डॉक्टर नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी यांना निवेदन. लोणंद नगरीतून जाणारा शिरवळ लोणंद सातारा महामार्ग बाहेरून काढण्यात यावा यासाठी वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांना 24 जुलै रोजी निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलंय की सदरचा महामार्ग 22 मीटर रुंदीचा असून प्रस्तावित आहे. रुंदीकरण झालं तर बाजारपेठ उद्ध्वस्त होणार आहे. वाहतुकीची गंभीर समस्या होऊन ग्रामस्थांचे हाल होतील. जीवित व वित्तहानी करून होणारा महामार्ग विकासाकडे नव्हे तर भकासकडे नेण्याचा संकल्प आहे. हा मार्ग रोखण्यासाठी वेळप्रसंगी रक्त सांडू, पण हा मार्ग शहरातून न काढता बाहेरून काढण्यात यावा यासाठी तीव्र जन आंदोलन करून जशास तसं उत्तर देण्याचा निश्चय डॉक्टर नितीन सावंत यांनी केला. निवेदन देतेवेळी रघुनाथ शेळके पाटील, राजाभाऊ खरात, भावेश दोशी, राजू इनामदार, योगेश पाटील, उमेश डोईफोडे आदी मान्यवर उपस्थित होते. khabar_गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
पण व्यापारी पेठेत नुकसान होऊन किंवा बाहेरच्या ज्या काही हायवेचं ट्रॅफिक आहे हे गावातनं जाऊ नये याच्या संदर्भात पहिलंही मागणी झालेली आहे. आणि आज मागणी हीच आहे की हे जो काही डीपीमध्ये आपण बाहेरून रस्ता ठेवलेला आहे त्या रस्त्यावरून हे नॅशनल हायवेचं जे काही आहे तो बायपास रोडनी ते ट्रॅफिक वळवलं गेलं पाहिजे, लोणंद शहरातून हायवेचं ट्रॅफिक जाऊ नये. आणि या संदर्भात येणाऱ्या मीटिंगमध्ये आपण तो विषय घ्यावा पत्रव्यवहाराच्या ह्याच्यातून, आपल्या अधिकारातून. आणि त्याच्या संदर्भात ही जे काही एक नागरिकांची भावना आणि अडचणी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्याचबरोबर मागच्या काही दिवसांमध्ये व्यापारी पेठेतील सुद्धा अनेक लोकांनी ही व्यथा मांडलेली आहे. पण थोडंसं त्याला एक आपण म्हणूयात की एक प्रशासकीय लेवलवरती आणि नगरपंचायत लेवलवरती सुद्धा याबद्दल चर्चा होऊन त्या लोकभावनेचं पुढं वरती कळवण्यात यावं असं आमची या ठिकाणी मागणी आहे की जेणेकरून हे लोकांच्या मागणीला कुठेतरी एक आधार मिळेल आणि ह्या पुढच्या अडचणींना परत आपल्याला सामोरे जायची वेळ येऊ नये. हा जो विषय आहे की शिरवळ लोणंद सातारा रस्ता आता मंजूर होतोय, म्हणजे झालेलाच आहे, त्याला काय 475 कोटीचं निधी पडून ते काम लवकरच सुरू करतायत. आणि याच्या संदर्भामध्ये जो लोणंदचा सेक्शन आहे त्याचा हा रस्ता येऊन शिरवळ चौक किंवा बस स्टँड आणि बस स्टँडपासून अहिल्यादेवी स्मारक आणि इकडून गोटेमाळ हा जो सेक्शन आहे हा मेन आपल्या शहरातून जातोय.
तर ज्या वेळेला त्यांचं पूर्णपणे त्यांचं म्हणणं आहे की 22 मीटरपर्यंतचं हे त्यांचा एरिया आहे थोडक्यात, आणि ऑब्व्हियसली पहिल्यापासून त्या 22 मीटरवरती मालकी हक्क ऑन रेकॉर्ड त्यांचा आहे, त्यामुळे ॲक्विजिशन किंवा हा विषय त्यांच्यासाठी नसला किंवा तो चर्चेचाही आज विषय नसेल, पण मुद्दा हा आहे की ज्या वेळेला हा हायवे होणार आहे त्यावेळेला जे मार्किंग आहे ते जी सगळी मेन रोडला व्यापाऱ्यांचे सगळे किंवा छोटे दुकानदार असतील काय असेल त्यांच्या पायऱ्यांपर्यंत किंवा उंबरठ्यापर्यंत हा रस्ता पोहोचतोय. आणि ह्या याच्यामध्ये जर डायरेक्ट दारात किंवा उंबऱ्यालाच रस्ता आला तर स्वाभाविक आहे की कुठलाही व्यापारी असेल किंवा दुकानदार असेल त्याच्या दारात आलेल्या व्यापाऱ्या म्हणजे ग्राहकाला कुठं पार्किंगची स्पेस किंवा ह्या सगळ्या गोष्टींच्या अडचणी तिथनं पुढे सुरू होणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मागच्या अनेक दिवसांपासून आपण लोणंदची ट्रॅफिकची समस्या आहेच आणि परत त्यात भर पडणार आहे म्हणजे हे सगळे हेवी ट्रॅफिक सुरू होईल, तर त्याच्यामुळं परत उद्भवणारे प्रॉब्लेम्स, ट्रॅफिक जॅम आणि दरवर्षी आपण अनेक ॲक्सिडेंट्स बघतोय इथं. तर ह्या सगळ्या गोष्टी वाढण्यापेक्षा जो काही हा शहरातला मूळ रस्ता आहे तो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.